नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सायलीचे आई-बाबा म्हणून आलेले मैनावती आणि सदाशिव बाहेर हॉलमध्येच सोफ्यावर बसून असतात. खरं तर मैनावती पेपर वाचत असतात आणि सदाशिव तिथे झोपी जातात. आता मैनावती यांनी खाऊन तिथे सगळा काही पसारा करून ठेवलेला असतो आणि आता पेपर वाचत असताना ते ऑफर पाहत असतात. आता ऑफर पाहून त्या खुश होतात, परंतु त्याचवेळी त्या ठिकाणी सायली येते. आता सायली ते दृश्य पाहते, सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त टाकलेल्या असतात, खालेली डिश तशीच असते आणि सगळीकडे चिवडा वगैरे सगळं काही पडलेलं असतं. आणि हे सगळं पाहून सायलीला खूप राग आलेला असतो. सायली आपल्या आईकडे पाहते, परंतु मैनावती मात्र ऑफर पाहण्यात बिझी असतात. त्या एकट्याच पुटपुटत असतात. तर त्याचवेळी सायली त्यांना आवाज देते, परंतु मैनावतींचा मात्र काही लक्ष नसतो. ते ऑफर पाहत असतात आणि विचार करत असतात की आता काय करायचं. तर सायली म्हणते, आई मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. तर मैनावती म्हणतात, बोल ना. अगं सायली, बरं झालं तू आलीस. अगं बघ ना, पेपरमध्ये खूप छान अशी ऑफरची जाहिरात आली आहे. म्हणजे बघ ना, कपड्यांवर पन्नास टक्के ऑफ आणि ते सुद्धा जो पत्ता दिला आहे ना दुकानाचा तो इथून जवळच आहे. आणि दुसरी ऑफर म्हणजे एका चपलीवर दुसरी चप्पल फ्री. बरं आहे ना जायला. परंतु सायली मात्र त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते. सायली म्हणते, आई मी तुला काय म्हणाली, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, प्लीज तू माझ्यासोबत येतेस का? मैनावती म्हणतात, अगं बोल ना. आणि आता सायली बोलणार म्हणून मैनावती त्यांच्या हातातील पेपर तसाच चुरगळतात आणि तिथे बाजूला फेकून देतात. आता ही सायली पाहते आणि काहीही न बोलता शांतपणे तो पेपर नीट करून ठेवते. सायली म्हणते, आई चल आपण स्टडी रूममध्ये जाऊन बोलूयात का, कारण इथे बाबा झोपले आहेत, उगाच आपल्या बोलण्यामुळे त्यांना त्रास नको व्हायला. मैनावती म्हणते, नाही नाही, त्रास वगैरे काही होणार नाही. सायली बाळा, अगं तुझ्या बाबांचा तर वय झालंय, त्या वयोमानानुसार ते कुठेही झोपतात, परंतु त्यांचा कुठेही झोपलेत आणि झोपलेले असलेत तरीसुद्धा आजूबाजूला बारीक लक्ष असतो, हे मात्र खरं. सायली म्हणते, बरं आई, मला तुझ्याशी हेच बोलायचं आहे. तू मला काय म्हणालीस की मी लहान असताना चोऱ्या माऱ्या करायची? तर आता मैनावती म्हणते, हो ग बाळा, खूप चोऱ्या माऱ्या करायचीस. तर सायली म्हणते, परंतु आई मला तरी असं आठवत नाही आहे की मी कधी चोऱ्या माऱ्या केल्यात, कारण मला जिथपर्यंत आठवतंय तिथपर्यंतच्या या सगळ्यामध्ये मी कधी कोणासोबत वाईट वागले असेल किंवा चोरी करेन असं मला तरी वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जर चोरी करत असेल तर मग मी ज्यावेळी आश्रमात होते त्यावेळी मधुभाऊंनी मला याबद्दल काहीच का नाही सांगितलं, कारण असं कधी घडलंच नाही. तर आता मैनावती थोड्या गडबडतात आणि म्हणू लागतात, अगं खट्याळ पोरं असतात आणि तू लहानपणी होतीस खट्याळ, परंतु त्यानंतर तुझ्यात बदल झाला असावा. सायली म्हणते, हो.
परंतु कसं आहे ना आई, मी ज्यावेळी आश्रमात होती त्यावेळी मी कधी कोणासोबत वाईट वागलेच नाही, कधी कोणाच्या वस्तूला कोणाला न विचारता हातही लावला नाही. मग असं असताना मी चोरी करेन या गोष्टीवर मी विश्वास तरी कसा ठेवू? मला तर ही गोष्ट पटतच नाही आहे. आता हे सगळं काही प्रिया ऐकत असते तर मैनावती सायलीला म्हणू लागते, अगं लहानपणी तू खूप खट्याळ होतीस, एवढी चोऱ्यामाऱ्या करायचीस ना, डोक्याला ताप झाला होता. तुला खूप समजावण्याचा प्रयत्न केला. तुला माहीत आहे का, थोडी नजर चुकली की तू काही पराक्रम करणार एवढं मात्र नक्की होतं. कधी झाडावर चढशील, कधी कोणाचं शर्ट फाडशील, कधी कोणाच्या पिशवीतून भाजी चोरशील, काही नेम लागायचा नाही. तर सायली म्हणते, मग तुम्ही मला ओरडलात का नाही? म्हणजे त्याचवेळी तुम्ही जर मला ओरडला असता तर मी पुढे तसं काही केलंच नसतं. तर मैनावती म्हणते, अगं खूप ओरडण्याचा प्रयत्न केला, खूप ओरडलो, तुला मारलं, तुला नाना परीने समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु तुझ्यामध्ये काही बदल घडायला तयारच नाही, कारण तू तुझी जागा काही सोडायला तयार नाही. चोरीमारी करणं हा तर तुझा छंदच झाला होता. मी तर तुझ्या बाबांना म्हणायचे की ही पोरगी म्हणजे नुसता आपल्या डोक्याचा ताप होऊन बसला आहे आणि तुझ्या या सगळ्याला कंटाळलो आणि मग मी आणि तुझ्या बाबाने तुला नेऊन. आता पुढे काही मैनावती बोलणार, परंतु त्याचवेळी सदाशिवराव उठतात आणि ठसका लागल्याचं नाटक करतात. आता त्यांचं हे नाटक मैनावतींच्या लक्षात येतं आणि खरं तर आपण काहीतरी बोलणार हेही त्यांच्या लक्षात आलेलं असतं आणि म्हणूनच मैनावती म्हणू लागते, नाही नाही नाही, काही घडलेलं नाही, सगळं काही नीट आहे. सायली म्हणते, काय झालं आई? तर आता मैनावती म्हणू लागते, काही नाही गं, टीना मीना रीना यांनी आठवण काढली असेल, बाकी काही नाही, होतं असं मध्ये मध्ये, तुम्ही नका काळजी करू. असं म्हणत मैनावती आता सदाशिवना शांत करते आणि म्हणू लागते, तुम्ही शांत टेकून बसा बरं. असं म्हणत त्यांना शांत करत आता सायलीला पुढचं काहीच सांगत नाही. तर दुसरीकडे प्रियाला मात्र हे ऐकल्यानंतर काय करावं काहीच सुचत नसतं. तर इकडे सायली मनाशीच म्हणते, आत्ताच आई म्हणाली की मी एवढा त्यांना त्रास दिला की त्यानंतर त्यांनी नक्की पुढे काय केलं असावं, कारण आई बोलणार त्याचवेळी बाबांनी ठसका लागल्याचं नाटक केलं की हे खरं असेल, काहीच कळत नाही आहे. आता सायली या सगळ्याचा शोध घ्यायचा ठरवते. तर दुसरीकडे प्रिया मनाशीच म्हणते, एवढा सगळा पुरावा या सायली अर्जुनसमोर आणून यांचे डी एन ए मॅच करूनही सायली एवढी खोदून खोदून चौकशी का करते? म्हणजे अजूनही या दोघांवर सायली अर्जुनचा विश्वास का बसत नाही आहे? काही झालं तरी सायली आणि अर्जुनचा यांच्यावर विश्वास बसायलाच हवा. सायलीलाही पटायला हवं की हेच तिचे खरे आईबाबा आहेत. आता मला काहीतरी करावंच लागेल, नाहीतर हे दोघेही माझी नक्कीच वाट लावतील. आत्ताच्या आत्ता जाऊन मला ही माझ्याजवळची चिठ्ठी या दोघांच्या रूममध्ये जाऊन ठेवावीच लागेल. असं म्हणत प्रियाही आता तिथून निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं साक्षी शिकरेचं नवीन रूप म्हणजे समीरा शेख आता कोणाला तरी फोन लावण्याचा प्रयत्न करत असते. साक्षी आता सतत फोन करत असते, परंतु ती व्यक्ती काही फोन उचलत नाही. साक्षीची थोडी चिडचिड होते आणि साक्षी म्हणू लागते, काय झालं असेल नक्की, हा माझा फोन का उचलत नाही आहे? आता मला कसं कळणार हा मला भेटायला येत आहे की नाही? त्याचवेळी दरवाजाची बेल वाजते.
तर साक्षी दरवाजा उघडून पाहते तर साक्षी ज्या माणसाची वाट पाहत असते तोच माणूस आता साक्षीच्या समोर उभा असतो. आज साक्षी म्हणते, बाप रे, मला तरी वाटलं होतं की आपण फक्त आयुष्यभर चॅटिंगच करत बसणार आहोत, नशीब माझं की तू तर माझ्या समोर उभा आहेस, असं म्हणत आता साक्षी त्याचं welcome करते आणि त्याला घरात बोलवून घेऊन येते. आता ज्यावेळी ती व्यक्ती घरात येते त्यावेळी साक्षीच्या सौंदर्याकडे पाहत साक्षीची तारीफ करत म्हणू लागतो, बाय the way, तू जशी पीकमध्ये दिसतेस त्यापेक्षाही इन पर्सन तू खरंच खूप ब्युटिफुल दिसतेस. तर आता साक्षीही त्याची तारीफ करत म्हणू लागते, मलाही तुला हेच सांगायचं आहे, तुझा पीक ज्यावेळी पाहिला त्यापेक्षाही प्रत्यक्षात तू तर अगदी डॅशिंग दिसत आहेस. खरं सांगू का, मी जरा नर्वसच होते, कारण आत्तापर्यंत अशा ॲपमधून मी कोणाशी संपर्कही साधला नव्हता किंवा भेटलेही नव्हते. तर ती व्यक्ती साक्षीला म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, मी हे सतत असं करत असतो का? साक्षी म्हणते, नाही नाही, असं काही मला म्हणायचं नाही, पण कसं आहे ना, या ॲपमुळे तुझी आणि माझी भेट घडली. तर आता ती व्यक्ती साक्षीला म्हणते, हो, खरं तर हा ॲप माझ्यासाठी फायदेशीरच ठरला, कारण तुझ्यासारखी सुंदर, स्मार्ट आणि कर्तबगार मैत्रीण. तर आता साक्षी म्हणते, बस बस, तू माझं किती कौतुक करणार आहेस, म्हणजे तुझ्या कॉम्प्लिमेंट संपतील असं वाटतच नाही आहे. तर ती व्यक्ती साक्षीला म्हणते, नाही, त्या तर कधीच संपूच शकत नाही. साक्षी बोलते, बरं ठीक आहे, मी आपल्या दोघांसाठी जेवण ऑर्डर केलं आहे, त्यामुळे तू फ्रेश होऊन घेशील का? तर आता ती व्यक्ती साक्षीला विचारते, बेडरूम? तर त्यानंतर साक्षीला धक्काच बसतो. तर ती व्यक्ती साक्षीला म्हणते, वॉशरूम? आता साक्षी वॉशरूम कुठे आहे हे सांगते, तर ती व्यक्ती म्हणजे सचिन तिथून निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मैनावती आणि सदाशिव रूममध्ये निघून येतात. मैनावती म्हणू लागते, बाई बाई, या सायलीने तर प्रश्न विचारून भांडवूनच सोडलं आहे, डोकं फुटायची वेळ आली आहे, ही कुठल्या क्षणी काय विचारेल काहीच कळत नाही. अगदी प्रश्न विचारून तिने भांबावून सोडलं आहे. आई हे सांग ते सांग, मला तर काहीच कळेनासं झालं आहे. त्याचवेळी सदाशिव पाणी पिण्यासाठी घेतात, परंतु ग्लासवर एक कागद ठेवलेला असतो. आता सदाशिव मैनावतींना विचारतात, हा कागद कसला असेल गं, तू ठेवलाय का? तर मैनावती म्हणू लागते, मी कसला ठेवते, तुम्हीच कशाचा तरी ठेवला असेल, बघा तुम्हीच, असं म्हणताच आता सदाशिव तो कागद उघडून पाहतात तर ती एक चिठ्ठी असते. आता सदाशिव मैनावतींना म्हणतात, अगं हा तर कागद नाही आहे तर चिठ्ठी लिहिलेली आहे. तर आता मैनावती म्हणतात, वाचा वाचा. तर आता सदाशिव वाचतात तर त्यावर लिहिलेलं असतं, आई बाबा, मी प्रत्यक्ष न बोलता हे पत्र लिहिते आहे, आपल्यामध्ये हे बोलणं झालं हे कोणालाही कळू नये. तर पुढे लिहिलेलं असतं की गेल्या काही दिवसात तुमच्याकडून अशा काही गोष्टी घडल्यात ज्यामुळे माझ्या घरचे तुमच्यावर थोडे नाराज झाले आहेत. मी त्यांचा राग घालवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ते मला तरी शक्य नाही, कारण या चुका तुमच्याकडून घडल्या आहेत आणि म्हणूनच राग हा तुम्हालाच घालवावा लागेल. आई बाबा, हे शक्य करण्यासाठी तुम्हाला एक करावं लागेल, म्हणजेच आमच्या घरच्यांचं सगळ्यांचंच निसर्गावर खूप प्रेम आहे आणि म्हणूनच तुम्हाला घरच्या बागेतील असणाऱ्या झाडांची काळजी घ्यावी लागेल, परंतु मी तुम्हाला हे सांगितलं आहे हे तुम्ही कोणालाही सांगू नका. आता मात्र ही चिठ्ठी वाचल्यानंतर सदाशिव यांना काहीच कळत नसतं, परंतु मैनावती म्हणू लागते, आता सायली जसं सांगते तसंच आपल्याला वागावं लागेल, तिच्या मर्जीनुसार वागलो तरच आपल्याला इथे राहायला मिळेल आणि जर त्यांच्या मनासारखं आपण वागत राहिलो तर मग आपल्याला इथून कोणीच बाहेर काढणार नाही, असं म्हणत मैनावती आणि सदाशिव खूप खुश होतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली ही पूर्णाजींची औषधं देण्यासाठी त्यांच्या रूममध्ये आलेली असते. सायली पूर्णाजींना त्यांचं औषध देते. आता सायलीचं लक्ष नसतं, त्यावेळी पूर्णाजी सायलीला आवाज देतात आणि भानावर आणतात. तर त्यानंतर पूर्णाजी सायलीच्या हातामध्ये ग्लास देतात आणि सायलीचं कौतुक करत म्हणतात, मी इतके दिवस घराबाहेर होते, परंतु सायली तू मात्र माझ्या गोळ्यांच्या वेळा काही विसरली नाहीस. तर त्यानंतर सायली आता तिथून निघून जात असते. आता गोळ्यांचा डबा ती बंद करून ठेवते, ग्लास ठेवते आणि निघणार, परंतु सायली पुन्हा एकदा मागे येऊन पाहते आणि तिथेच थांबते आणि विचार करत म्हणते की मला आईबाबांच्या वागण्यामुळे चैनच पडत नाहीये, काय करू काहीच कळत नाही, यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तर हे काही ऐकून घ्यायलाही तयार नाहीयेत, मी काय करू, मी पूर्णाजींशी बोलू का, म्हणजे पूर्णाजींशी बोलल्यानंतर कदाचित माझं मन हलकं होईल. आता सायलीच्या मनातील गोष्ट आणि सायलीच्या मनातील भावना पूर्णाजींनी ओळखलेल्या असतात. पूर्णाजी आवाज देत सायलीला म्हणतात, सायली जर काही बोलायचं असेल तर ते बोलून टाकावं, म्हणजे मनातील गोंधळ तरी थांबेल. आता सायली क्षणाचाही विलंब न करता पूर्णाजींच्या पायाशी जाऊन बसते आणि म्हणू लागते, पूर्णाजी तुम्ही अगदी बरोबर बोलताय, खरंच खूप मनात गोंधळ निर्माण झाला आहे, मनाची घालमेल होत आहे, काय करावं काहीच कळत नाहीये, प्रश्नांची उत्तरही सापडत नाहीयेत. पूर्णाजी डोक्यात प्रश्नांचा इतका गुंता निर्माण झालाय ना की विचार करूनही डोकं भनभनतंय माझं, मी काय करू मला काहीच कळत नाही. तर आता पूर्णाजी सायलीला म्हणू लागतात, काय झालंय सायली? तर सायली म्हणू लागते, पूर्णाजी असं वाटतं की कधी कधी मी चुकते, परंतु विचार केल्यानंतर असं वाटतं की नाही मी चुकत नाहीये, मला असं वाटतं की माझं बरोबर आहे, परंतु त्यानंतर मनाची घालमेल निर्माण होते. तर पूर्णाजी विचारतात, कशाबद्दल? तर सायली म्हणू लागते, पूर्णाजी मनात एवढे विचित्र विचार येतात ना की बोलायचीही भीती वाटते, असं वाटतं की असा विचार करून किंवा असं वागून किंवा असं बोलून मी चुकत असेन तर. आता मात्र सायलीच्या बोलण्याचा पूर्णाजींना काहीच अर्थ लागत नसतो, परंतु सायली अस्वस्थ आहे आणि तिला त्रास होत आहे हे मात्र पूर्णाजींना अगदी व्यवस्थित कळालेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं साक्षी आपल्यासाठी आणि सचिनसाठी जेवण वाढत असते आणि त्याचवेळी सचिन फ्रेश होऊन बाहेर येतो आणि इंडियन फूड पाहून साक्षीला म्हणतो, अरे बापरे, हे तर सगळं काही इंडियन जेवण आहे, म्हणजे तुला कसं कळालं की मला इंडियन फूड एवढं आवडतं? तर साक्षी म्हणू लागते, खरंच तुला आठवत नाही आहे का? तर सचिन म्हणतो नाही. तर साक्षी म्हणते, बरं मीच सांगते, एके दिवशी आपण सकाळी पहाटे चार वाजता म्हणजेच आपल्या भारतीय वेळेप्रमाणे पाच वाजता खूप वेळ बोलत होतो, खूप चॅटिंग करत होतो आणि त्याचवेळी तू म्हणालास की परदेशात राहून तू इकडचं फूड खूप मिस करतोयस आणि तुला काय काय आवडतं आणि कशा कशाची तुला आठवण येते हे सगळं काही तू सांगितलं होतंस आणि आता तर ते तुझ्यासमोर रेडीही आहे. आता हे पाहून सचिन खूप खुश होतो. सचिन म्हणू लागतो, खरंच ग्रेट, तू ग्रेट आहेस आणि तू माझ्यासाठी जे काही केलं आहेस ना ते अप्रतिम आहे. असं म्हणत सचिन पुन्हा एकदा साक्षीचं कौतुक करू लागतो. तर सचिन पुढे म्हणतो, मला एक कळालं नाही की मी आता ऑब्झर्व केलं त्यावेळी माझ्या लक्षात आलं की आपण ज्यावेळी एकमेकांशी एवढं काही बोलत असतो त्यावेळी असं वाटतं की आपली मैत्री खूप जुनी आहे, खूप वर्षापासून आपण एकमेकांना ओळखत आहोत. परंतु बाय the way मला एक सांग, मी ज्यावेळी तुझं अकाउंट पाहिलं ते तर नवीन दिसत आहे, म्हणजे तुझं अकाउंट एवढं रिसेंटली नवीन का वाटत आहे? आता मात्र सचिनच्या या प्रश्नामुळे साक्षी थोडी गडबडते आणि साक्षीला काय बोलावं काहीच कळत नाही, ती शांतच होते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं पूर्णाजी सायलीला म्हणतात, सायली तुला नक्की काय बोलायचं आहे मला काहीच कळत नाहीये, परंतु मला तू कळतीयस. सायली मी तुला एक सांगते, तू जर चुकत असतेस ना आणि तुझ्या हातून जर काही चूक घडली असती ना तर तुझ्या मनाचा गोंधळ झालाच नसता. आज तुझ्या मनाची जी घालमेल होत आहे त्या असंख्य प्रश्नाने तुझं डोकं भामावून सोडलं आहे म्हणून होत आहे. सायली मी तुला एक सांगू का, ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी आपलं मन एक विचार करत असतं, आपल्याला एक सांगत असतं आणि आपली बुद्धी आपल्याला दुसरंच काहीतरी सांगत असते. यावेळी आपण काय करावं काहीच कळत नसतं, परंतु त्याचवेळी आपण शांत बसायचं, शांत विचार करायचा आणि आपला आतला आवाज जे काही सांगत आहे ना ते आपण ऐकायचं. कारण आपलं मन, आपली बुद्धी हे जरी आपल्याला काही वेगवेगळं सांगत असलं तरीसुद्धा आपला आतला आवाज जो आहे ना तो नेहमी खरंच सांगत असतो आणि तो आवाज हेच आपली सत्याची बाजू असते. त्यामुळे सायली काही झालं तरी आपल्या आतल्या आवाजाचंच ऐकायचं. सायली अगं तू माणसं ओळखतेस, तुला माणसं कळतात, मला माहीत आहे. ज्यावेळी तू माणसांना ओळखतेस त्यावेळी त्या माणसाचं मन जर स्वच्छ असेल तर त्या माणसाच्या विरुद्ध अख्खं जग जरी गेलं ना तरी तू मात्र त्या माणसाची साथ सोडत नाहीस आणि हे मी अनुभवलं आहे मधुभाऊंच्या बाबतीत. सायली मधुभाऊंना ओळखण्यात मीही चुकले होते, परंतु माझ्या समोरही तू मात्र ठामपणे मधुभाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभी होतीस. आता सायलीला पूर्णाजींचं बोलणं पटत असतं तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता साक्षी सचिनला काहीतरी सांगावं म्हणून सचिनला म्हणू लागते, हो अगदी खरं आहे, कारण माझं हे अकाउंट नवीन आहे. दोन वर्षापूर्वी माझी बरीच अकाउंट होती आणि ती सगळी अकाउंट मी हँडलही करत होते, परंतु त्यानंतर या सगळ्याचा एवढा ओव्हरडोस झाला ना की विचार केला की कुठेतरी थांबावं, थोडी विश्रांती घ्यावी आणि म्हणूनच मी सगळी अकाउंट डिलीट केली. परंतु दोन वर्षानंतर विचार केल्यानंतर असा विचार मनात आला की आता काहीतरी आयुष्यात वेगळं घडावं, म्हणजे काहीतरी वेगळी माणसं आपल्या आयुष्यात पुन्हा यावीत.
त्यांच्यासोबत आपण आपलं नवीन आयुष्य सुरू करू शकतो आणि म्हणूनच मी हे नवीन अकाउंट ओपन केलं आहे की ज्यातून तुझी आणि माझी भेट घडली. आता साक्षीच्या या बोलण्यावर सचिन विश्वास ठेवतो आणि साक्षीचं कौतुक करत म्हणतो, मी ज्यावेळी तुझी प्रोफाईल पाहिली आणि प्रोफाईलवरचे पिक पाहिले त्यावेळी माझी रिॲक्शन काय होती माहीत आहे का? तर साक्षी विचारते काय? तर सचिन म्हणू लागतो, म्हणजे तुझी पर्सनॅलिटी तुझ्या नावाला अगदी मॅच आहे, समीरा शेखर असं म्हणत आता साक्षीची नवी ओळख सचिनला आवडलेली असते. तर त्यानंतर सचिनला फोन येताच सचिन पाहतो आणि कट करतो. तर साक्षी म्हणू लागते अटेंड कर. तर साक्षी सचिनला फोन घ्यायला सांगत असते. तर सचिन म्हणतो नाही नको, कारण आता मला कुठलंच काम करायचं नाही आहे. हा जो माझा वेळ आहे ना तो फक्त मी तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी राखून ठेवला आहे. आताचा संपूर्ण वेळ मला तुझ्यासोबत घालवायचा आहे. आता मात्र साक्षी शांतच होते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं पूर्णाजी सायलीला म्हणतात, सायली बाळा, अगं कोणाचं मन किती गढूळ आहे ना हे तू अगदी योग्य पद्धतीने ओळखतेस. अगं बघ ना, महिपत शिकरेंसारखा माणूस प्रतापला किंवा मला ओळखता आला नाही, परंतु त्याची खरी ओळख तूच तर प्रतापला करून दिलीस आणि म्हणूनच या सगळ्यातून प्रताप बाहेर पडू शकला. तन्वी, तन्वीच्या बाबतीत तर बोलायलाच नको. आमच्या डोळ्यांवर नात्याची झापड होती, परंतु तुझा मात्र ठाम मनावर तुझा विश्वास होता. तू मात्र मनाने ठाम होतीस आणि तूच तन्वीला अगदी योग्य पद्धतीने ओळखत होतीस आणि म्हणूनच तिचाही खरा चेहरा आमच्यासमोर आला. सायली, आता तुला एकच करायचं आहे, तू तुझ्या आवाजाचा, तुझ्या मनाचा कौल घे, मग बघ तुझ्या मनातील सगळी वादळ शांत होतील. सायली म्हणते, पूर्णाजी अहो तुमच्या बोलण्यातूनच माझं वादळ शांत झालं आहे, माझं मन शांत झालं आहे. पूर्णाजी म्हणतात, हो ना, मग आता तू तुझ्या मनाचा निर्णय घे आणि तुला जसं वाटतंय ना तसं तू कर, कारण तू कधीच चुकणार नाहीस यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तर आता पूर्णाजींच्या या बोलण्यामुळे सायलीला धीर मिळालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सायलीची म्हणजेच प्रियाची चिठ्ठी वाचल्यानंतर घरच्यांचं मन जिंकण्यासाठी मैनावती आणि सदाशिव बागेची काळजी घेण्यासाठी, बागकाम करण्यासाठी बाहेर आलेले असतात. आता सदाशिव झाडांना पाणी लावत असतात, तर मैनावती झाडं कापायची कात्री हातात घेतात आणि म्हणू लागतात, बाबा बाबा केवढी मोठी कात्री आहे आणि त्यांनी बागेत का ठेवली आहे? तर आता सदाशिव म्हणू लागतात, ठेवली असेल काहीतरी काम असेल म्हणून. आता हे दृश्य प्रिया पाहते आणि म्हणू लागते, वा मस्त, अगदी माझ्या मनासारखं झालं. म्हणजे आता सायलीचे आईबाबा झाडांची काळजी घेत आहेत हे पाहून हे तरी सिद्ध होऊ शकतं की सायली आणि यांच्यामध्ये असणारा हा गुण साम्य आहे. आणि हे तर दृश्य सुभेदारांच्या घरच्यांनी सगळ्यांनीच पाहायला हवं. म्हणूनच प्रिया आता घरातील सर्वांना मोठमोठ्याने आवाज देऊ लागते. आता प्रियाचा हा आवाज ऐकून मैनावती प्रियावर चिडते आणि म्हणू लागते, कशाला बोंबलतेस तू? तर दुसरीकडे पूर्णाजी सायलीला म्हणतात, कोणाचा आवाज आहे हा? हा तर तन्वीचा आवाज वाटतोय.
असं म्हणत पूर्णाजी बाहेर जाणार. सायली म्हणते, थांबा पूर्णाजी, मी पाहते. सायली आता बाहेर जाण्या अगोदर पुन्हा एकदा मागे वळते, पूर्णाजींना घट्ट मिठी मारते. प्रेमाचा मायेचा पापा देत आता सायली पूर्णाजींना पुन्हा एकदा मिठी मारत तिथून निघून जाते. आता सायलीचं तो गोडवा आणि तिच्यातील निरागसता पाहून पूर्णाजीही खूप खुश होतात. सायलीला आनंदात पाहून पूर्णाजींनाही खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे कल्पनाताई बाहेर येत प्रियाला म्हणतात, काय झालं, कशाला मोठमोठ्याने हाका देतेस? तर मैनावती म्हणते, हो ना, मगापासून पाहते मोठमोठ्याने बोंबलतेय फक्त. तर आता प्रिया म्हणू लागते, आई अहो तुम्हाला यासाठी हाका देत होते की बघा ना, सायलीचे आई बाबा बागकाम करत आहेत. म्हणजे कसं आहे हे सगळं दृश्य पाहून मला तर खूप आश्चर्य आणि आनंदही झाला. तर मैनावती म्हणते, हो का, मग बोंबलत का होतीस? तर प्रिया म्हणते, नाही नाही, तुम्ही आनंद व्यक्त करत होते आणि घरच्यांना बोलावत होते. अहो बघा ना, ज्यावेळी मी बाहेर आले त्यावेळी मला वाटलं की सायली बागकाम करत असेल, परंतु ज्यावेळी मी पाहिलं तर सायलीची आई. म्हणजे शेवटी आई आणि मूल दोघंही सारखेच. म्हणजे जशी आपल्या सायलीला बागेची आवड तशीच तिच्या आईलाही. तर सायली आता त्यांना विचारते, तुम्हालाही बागकाम आवडतं का? तर मैनावती आणि सदाशिव म्हणू लागतात की हो, आम्हालाही बागकाम खूप आवडतं, झाडांवर आमचंही खूप प्रेम आहे. तर कल्पनाताई म्हणू लागतात की आमची सायली म्हणजे निसर्ग वेडी आहे, तिला तर निसर्गात राहणं, निसर्गाची काळजी घेणं खूप आवडतं. तर त्यानंतर आता सायली मैनावतींना विचारते, खरंच तुम्हाला झाडाफुलांची आवड आहे का? तर सदाशिव म्हणू लागतात, हो तर खूप आवड आहे, आम्ही तर एक छोटी मोठी झाडंही लावली होती. मैनावती म्हणते, हो ना, मी सुद्धा तुळस लावली होती, पण ती कशी मरून गेली काहीच कळालं नाही. तर त्याचवेळी मैनावती म्हणते की मला तर फुलांची एवढी आवड की गुलाबाची फुलं तर मला खूप आवडतात. ती टपोरी फुलं असतात ती मी कुठेतरी तुमच्या बागेत पाहिली होती. आणि त्याचवेळी मैनावतींचा लक्ष तिथे गुलाबाच्या कुंडीजवळ जातो. तिथे खूप छान अशी गुलाबाची फुलं फुललेली असतात. तर धावतच जातात आणि ते गुलाबाचं फूल ओरबाडून काढतात. सायली त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु मैनावती काही थांबत नाहीत आणि म्हणतात, किती छान आहे गं, सुगंध पण खूप छान आहे, तुला पाहिजे का, तू डोक्यात मारणार आहेस का, नाहीतर तुझ्या सासूबाईंना, थांब थांब मी हेही काढते. परंतु सायली म्हणते, थांब आई, तू काय करतेस आणि तू फूल कसं ओरबाडून काढलंयस? आई अगं फुलांशी नीट वागायचं असतं, ती सुद्धा एक निसर्गामध्ये वाढणारी एक सजीव असतात, तेवढंच काय तर त्यांनाही जीव असतो आणि तू तर ओरबाडून काढतेस, तू एका फुलासोबत त्यांच्या कळ्या, पानं, फुलं हेही सगळं काही ओरबाडून काढलंयस. तर मैनावती म्हणतात, अगं त्यात काय झालं, फुलंच आहेत ती, आणि असंही जास्त का जीव लावायचा, आपल्याला फुलं तर डोक्यातच माळायची असतात ना. सायली म्हणते, हो आई, पण त्यांची काळजीही तितकीच घ्यायची असते. तर सदाशिवराव म्हणू लागतात, सायली अगं काय घेऊन बसली आहेस, मैनावतीला फुलं एवढी आवडतात की आमच्या मागे असणारं लाल फुलांचं झाड मैनावती रोज सकाळी जायची आणि फांद्याच तोडून घेऊन यायची, पण दुसऱ्या दिवशी ते झाड तेवढंच बहरून यायचं. आता मात्र सायलीला खूप राग आलेला असतो.
तर आता मैनावती म्हणू लागतात, मला आता हे फूल माळण्यासाठी पिन हवा आहे, मी रूममध्ये जाते. आता सदाशिवही मैनावतींच्या मागे मागे तिथून निघून जातात. तर सायली आता त्या झाडापाशी येते आणि प्रेमानेच ते झाड हाताळू लागते. झाडाची ती अवस्था पाहून सायलीला खूप वाईट वाटतं. तर अस्मिता म्हणू लागते, सायली काळजी करू नकोस, होईल ते नीट. तू एक काम कर, पुन्हा ते झाड काप, पुन्हा त्याला खतपाणी घाल, नक्कीच ते बहरेल. तर कल्पनाताई सायली आणि अस्मिताला आवाज देत म्हणतात, सायली अस्मिता चला बरं. तर सायली म्हणते, आई तुम्ही पुढे व्हा, मी येईनच. असं म्हणत सायली त्या झाडापाशीच थांबते आणि मनाशीच म्हणते, आता तर मी माझ्या मनाचाच कौल घेणार आहे. माझं मन मला सांगते, माझा आतला आवाज मला सांगतोय की मी यांच्या पोटी जन्म घेतला असूच शकत नाही, हे माझे आईबाबा असूच शकत नाहीत. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की अर्जुन आणि चैतन्य केसबद्दल डिस्कस करत असतात. तर आता अर्जुन चैतन्याला म्हणू लागतो, आपल्याला जर सत्य ओळखायचं असेल तर दोघांनाही वेगवेगळे प्रश्न विचारावे लागतील आणि एकत्र नाही. म्हणजे जर दोघांनीही प्रश्नांची उत्तरे जर वेगवेगळी दिलीत तर त्यावरून हे सिद्ध होतं की दोघंही खोटं बोलत आहेत. आणि आता हेच टेक्निक सायलीने मैनावतीच्या बाबतीत आणि सदाशिवच्या बाबतीत वापरलेलं असतं. सायली आता सदाशिव यांना विचारते, बाबा हा फ्रॉक तुम्हीच शिवलाय ना, म्हणजे तुम्ही माझे सगळेच फ्रॉक शिवायचा? तर आता सदाशिव म्हणू लागतात, हो हो, अगं लहानपणी मी हा तुझा फ्रॉक स्वतःच्या हातांनी शिवला आहे. तर त्यानंतर सायली आता मैनावती आणि सदाशिव यांना एकत्रच म्हणते, आई बाबा मला तुम्हाला हेच विचारायचं आहे की आई तू म्हणालीस की हा फ्रॉक बाबांनी शिवलाच नाही आहे आणि बाबा म्हणतात की त्यांनीच हा फ्रॉक शिवला आहे आणि तू मला म्हणालीस की तुझा सातवा वाढदिवस झाला त्यानंतर तू हरवलीस, बाबा म्हणतायत तू तर पाच वर्षाची असतानाच हरवलीस, म्हणजे तुम्ही दोघंही मला वेगवेगळी उत्तरं देत आहात. आता यावरून मी नक्की काय समजायचं? आता सायलीने मैनावती आणि सदाशिव यांचं खोटं पकडलेलं असतं. आता हे आपले आईबाबा नाही हे सायली कशाप्रकारे सिद्ध करेल आणि प्रियाचे आईबाबा ही ओळख त्यांची खरी सर्वांसमोर येईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.